शाहूवाडी तालुक्यातील साळशी येथे शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत 3 जनावरे भाजून जखमी तर 2 गवतांच्या गंजा जळून खाक झाल्या आहेत. काल सायंकाळी 4:30च्या सुमारास रामचंद्र पाटील यांच्या जनावरांच्या शेडजवळील महावितरणच्या पोलवर शॉर्ट सर्किट झाल्याने आगीच्या ठिणग्या जमिनीवरील गवतावर पडल्या. कडक ऊन आणि वाऱ्याच्या झोकामुळे ही आग पाटील यांच्या जनावरांच्या शेडला लागली. या आगीत 2 गाभण म्हशी आणि 1 रेडकू गंभीररित्या भाजले गेले, तर 2 गवताच्या गंजाही जळून खाक झाल्या. या आगीत पाटील यांचे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. भाजलेल्या जनावरावर उपचार सुरू असून झालेल्या नुकसानीची भरपाई महावितरणने देण्याची मागणी पाटील यांनी केली आहे. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.